महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
माननीय राज्यपाल महोदय, आता शपथविधी पूर्ण झालेला आहे.
तर राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांचा हा शपथविधीचा कार्यक्रम या ठिकाणी होता, जो पार पडलेला आहे. राज्याचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी सुनेत्राताई पवार यांना पद आणि गोपनीय शपथ दिलेली आहे. अगदी काही मिनिटांचा हा कार्यक्रम होता. अत्यंत शांततेमध्ये खरं तर हा कार्यक्रम पार पडला. लोकभवनाचं हे जे सभागृह आहे यामध्ये हा कार्यक्रम होता आणि आपल्याला माहिती आहे की ज्या